इयत्ता नववी विषय गणित भाग 1 द्वितीय घटक चाचणीचा पेपर उत्तरासह दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय गणित भाग 1 हा पेपर संपूर्ण उत्तरासह दिलेला आहे. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 ए, खाली दिलेल्या प्रश्नांची योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. प्रश्न क्रमांक 1 बाबतचे उत्तर आहे डी, प्रश्न क्रमांक 2चे उत्तर आहे डी आणि प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे बी. विद्यार्थी मित्रांनो, पुढे प्रश्नपत्रिका दिलेली आहे, ती आपण काळजीपूर्वक पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहूया. प्रश्न क्रमांक 1 ए याबाबतची उत्तरं आपण पाहिलेली आहेत. आता प्रश्न क्रमांक 1 बी, त्यामध्ये 2 प्रश्न आलेले आहेत. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक 2 यामध्ये खालील 3 उपप्रश्न सोडवा. एकूण 5 उपप्रश्न दिलेले आहेत आणि ते सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 3 यामध्ये एकूण खालीलपैकी 3 उपप्रश्न सोडवा. यामध्ये सुद्धा आपल्याला एकूण 5 उपप्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी 3 उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण पेपर पुढे आपल्याला उत्तरासह दिलेला आहे, तो सुद्धा आपण काळजीपूर्वक पाहूया. इथे आपल्याला प्रश्न क्रमांक 1 बी याबाबतची उत्तरं दिलेली आहेत. पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, पुढील शतमान संक्षिप्त गुणोत्तराच्या रूपात लिहा, याबाबतचं उत्तरसुद्धा पहा. उत्तर इथे सोडवून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील प्रश्न क्रमांक 1, ए बी सी या 3 संख्या परंपरित प्रमाणात आहेत. जर ए बरोबर 3 आणि सी बरोबर 27 असेल तर बी बरोबर किती, याबाबतचं उत्तर सुद्धा इथे दिलेलं आहे. हा संपूर्ण पेपर आपल्याला उत्तरासह दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील प्रश्न क्रमांक 1 ची उत्तरं आपल्याला पाहता येतील. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, दोन संख्यांचे गुणोत्तर जर 31:23 असून त्यांची बेरीज 216 आहे तर त्या संख्या काढा. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 मधील दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर.
प्रश्न क्रमांक 4चे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. पुढील कृती पूर्ण करा. हे प्रश्न क्रमांक 4चे उत्तर इथे दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 मधील प्रश्न क्रमांक 5 याबाबतचे उत्तर सुद्धा इथे सोडवून दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी 3 उपप्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर इथे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर पुढे दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3 मधील प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर इथे दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक 3 मधील प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर इथे दिलेले आहे, ते सुद्धा पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.